एटापल्ली तालुक्यातील जाजावंडी येथील जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेचे शिक्षक मंतय्या बेडके यांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्कार जाहीर झाला आहे. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी आयुषी सिंग तसेच शिक्षणाधिकारी बाबासाहेब पवार यांनी बेडके यांचे अभिनंदन केले आहे. महाराष्ट्रातील दोन शिक्षकांना हा राष्ट्रीय पुरस्कार जाहीर झाला असून त्यात कोल्हापूर येथील सागर बगाडे व गडचिरोली जिल्ह्यातील एम ए बी एड असलेले मंतय्या बेडके यांचा समावेश आहे. पाच सप्टेंबर रोजी शिक्षक दिनी दिल्ली येथे आयोजित कार्यक्रमात बेडके यांना रजत पदक व पन्नास हजार रोख पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. त्यामुळे जिल्ह्यातील सर्व अधिकारी व नागरिकांकडून शिक्षक बेडके यांचे सर्व स्तरावरून अभिनंदन केले जात आहे.